नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
संत माऊली संस्थेच्या उल्लेखनीय कार्याबद्दल नवराष्ट्र रत्न पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान. नेवासा प्रतिनिधी, अहमदनगर जिल्ह्यातील तीनशे पासष्ट दिवस अत्याधुनिक आर्थिक सेवा सुविधेसह ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची कामधेनू म्हणून श्री संत माऊली मल्टीस्टेट तिसगाव अर्बन, तिसगाव, पाथर्डी, कोरडगाव, ढोरजळगाव, तेलकुडगाव, भातकुडगाव, देडगाव या ठिकाणी अविरत कार्यरत आहे. नवभारत माध्यम समूहातर्फे गुरुवार दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अहमदनगर येथे माननीय श्री निलेश लंके, खासदार, अहमदनगर दक्षिण, माननीय श्री राम शिंदे, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय श्री संग्राम जगताप, सदस्य, नगर शहर विधानसभा, माननीय श्री पद्मश्री पोपटराव पवार, कार्याध्यक्ष, आदर्श गाव समिती, माननीय श्री यशवंत डांगे, आयुक्त, अहमदनगर महानगरपालिका, माननीय डॉक्टर सौ सुधाताई कांकरिया, आंतरराष्ट्रीय नोबेल पुरस्कारासाठी नामांकन प्राप्त, माननीय श्री प्रमोद कांबळे, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे शिल्पकार व चित्रकार, माननीय श्री डॉक्टर संजय कळमकर, साहित्यिक तथा व्याख्याते या प्रमुख अतिथींच्या हस्ते नवराष्ट्र रत्न पुरस्कार दोन हजार चोवीसने श्री संत माऊली पतसंस्थेचे संस्थापक श्री सुनील शिरसाट यांना गौरवण्यात आले. अर्थसेवेसोबतच सामाजिक, धार्मिक क्षेत्रात संस्थेच्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत संस्थेस नवभारततर्फे देण्यात येणारा नवराष्ट्र रत्न पुरस्कार दोन हजार चोवीस देऊन संस्थेच्या कर्तृत्वाचा सन्मान करण्यात आला. संतांच्या शिकवणीवर चालत संस्थेचे संस्थापक श्री सुनील शिरसाट यांनी ग्रामीण भागातील सर्वसामान्य शेतकरी, व्यापारी यांच्या आर्थिक गरजा दूर करण्यासाठी त्यांना अत्याधुनिक सुविधांनी सज्ज आर्थिक संस्था श्री संत माऊली पतसंस्था सुरू केली व फक्त यावरच न थांबता सामाजिक व धार्मिक क्षेत्रात अविरत काम करत जबाबदार व्यक्तिमत्व ही प्रतिमा सत्यात आणली. त्यांच्या उत्कृष्ट ग्राहक सेवेसाठी आणि समाजसेवेसाठी सर्व कर्मचारी वर्ग, सभासद, खातेदार, हितचिंतक या सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्यांना नवराष्ट्र रत्न पुरस्काराने सन्मानित केल्याने सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन केले जात आहे. अर्थसेवेसोबतच विविध योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील असंख्य गरजवंत व गुणवंत विद्यार्थ्यांना आणि बालिका समृद्धी योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील अनेक शाळातील मुलामुलींना वेळोवेळी शैक्षणिक मदत, विद्यार्थ्यांना आर्थिक साक्षरतेचे महत्त्व समजवण्यासाठी प्राथमिक व माध्यमिक शाळेत बँकेच्या आर्थिक व्यवहार कार्यशाळेचं आयोजन करणे, तसेच विविध विमा योजनेअंतर्गत वैद्यकीय सेवा पुरवण्याचं कार्य, विविध कार्यक्रमांतर्गत गावातील आदर्श ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करणे, झाडे लावणे, सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून विविध धार्मिक कार्य करण्यास श्री संत माऊली मल्टीस्टेट तिसगाव अर्बन नेहमी सद्भावनेने तयार असते. ग्रामीण भागातील कोणत्याही धार्मिक कार्यासाठी श्री संत माऊली संस्था नेहमीच अग्रेसर असल्याचे दिसून आलं आहे. अनेक संकल्पनाद्वारे समाजसेवेत योगदान देण्याचा संस्थेचा प्रामाणिक दृष्टिकोन आहे. सहकार आणि सामाजिक सेवा क्षेत्रातील कार्याबद्दल श्री संत माऊली तिसगाव अर्बनला आजवर विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. त्यामध्ये महाराष्ट्र बिझनेस अवॉर्ड दोन हजार एकवीस, ग्रामीण पत्रकार संघ पुरस्कार दोन हजार चोवीस, रायझिंग स्टार पुरस्कार दोन हजार बावीस, छत्रपती संभाजीनगर गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस यासारख्या पुरस्कारांचा समावेश आहे. नवराष्ट्र रत्न पुरस्कार मिळाल्यामुळे श्री संत माऊलीच्या कामगिरीच्या शिरपेचात मानाचा आणखीन एक तुरा रोवला गेला आहे, ज्याचे सर्वत्र कौतुक केलं जात आहे. जागतिक न्यूज नेवासा प्रतिनिधी विष्णू मुंगसे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.